आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
अमृत भारत एक्सप्रेसचे शिंदखेडा रेल्वे स्थानकावर जल्लोषात स्वागत. चिमुकल्यांनी तिरंगा ध्वज दाखवत रेल्वेचे केले स्वागत. आज शिंदखेडा शहर व तालुक्यासाठी अतिशय आनंदाचा व ऐतिहासिक सोनेरी दिवस ठरला. रेलमंत्री अश्विनी वैष्णव यांनी अमृत भारत एक्सप्रेस जलद रेल्वेला थांबा दिल्यामुळे धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल व माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या पाठपुराव्यामुळे आजपासून शिंदखेडा इथं उधना शिंदखेडा ब्रह्मपुरी अमृत भारत एक्सप्रेसला थांबा मिळाला असून रेल्वे प्रवासी संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंददादा मराठे यांनी स्वागत सोहळ्याचं भव्य आयोजन केले होते. ब्रह्मपुरी अमृत भारत एक्सप्रेस उधना ते ब्रह्मपुरी गाडी क्रमांक एकोणीस झिरो एकवीस व ब्रह्मपुरी ते उधना गाडी क्रमांक एकोणीस झिरो बावीस असून सदर प्रवासी रेल्वे ही गुजरात राज्यातून उधना सुरत स्थानकावरून महाराष्ट्र, छत्तीसगड, आंध्र प्रदेश व ओडिसा अशा राज्यातून प्रवास सदर रेल्वेचा असणार आहे. या रेल्वेचं उद्घाटन आज सत्तावीस सप्टेंबर शनिवार रोजी शिंदखेडा रेल्वे स्थानकावर मोठ्या जल्लोषात करण्यात आलंय. तसेच शिंदखेडा शहरातील अनेक नागरिकांसह शाळकरी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी तिरंगा ध्वज दाखवत प्रवासी रेल्वेचं स्वागत केलंय. सदर रेल्वेचा प्रवास हा सुमारे एक हजार सातशे आठ ते एक हजार सातशे दहा किलोमीटर असून तीस ते तेहतीस तासांचा प्रवास असणार आहे. रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंद प्रकाश मराठे यांनी शिंदखेडा ते पुणे ही प्रवासी रेल्वे गाडी लवकर सुरू होणार असल्याची माहिती दिली असून सदर रेल्वे सुरू होण्याबाबत अनेक दिवसांपासून त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. याप्रसंगी वरिष्ठ रेल्वे अधिकारी अमित शाह व राजेंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा झाला. याप्रसंगी रेल्वे संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष गोविंददादा मराठे व सर्व पदाधिकारी तसेच शहरातील प्रकाश देसले, भिलामाळी, उल्हास देशमुख, सुभाष माळी, राहुल महिरे, विनोद पाटील, रमेश भामरे, राहुल मराठे, पी एल पवार, बाळा गिरासे, प्रकाश चौधरी, दीपक चौधरी, दादाभाई माळी, बबलू मराठे, योगेश चौधरी व जीवन देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेल्वे कर्मचारी निकिता मराठे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार राहुल मराठे यांनी मानले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
One Udhna Brahmapur Amrit Bharat Express ही गाडी साप्ताहिक स्वरूपात चालवली जाणार आहे. या गाडीचा प्रवास अनेक महत्त्वाच्या स्थानकावरून होणार आहे. ही गाडी पुढील स्थानकांवर थांबेल, जसे बारडोली, व्यारा, नवापूर, Nandurbar, दोंडाईचा, सिंदखेडा, अमळनेर, धरणगाव, Jalgaon, Bhusawal, Malkapur, Akola, Wardha, Nagpur, Gondia, Durg, Raipur, Mahasamund, Khairiyar road, Kantabanji, Titlagarh, Kesinga, Bhuniguda, Rayagada, Parvathipuram, Bombili, Vizianagaram, Srikakulam road आणि पलासा. या गाडीत प्रवाशांसाठी स्लीपर क्लास आणि जनरल सेकंड क्लास कोच असतील. ही गाडी दोन्ही बाजूंना पुश पुल इंजिन कॉन्फिगरेशन मध्ये चालवली जाईल, ज्यामुळे प्रवासी अगदी वेगवान आणि वेळेची बचत करणारा सुलभ सुलभ आणि सुरक्षित प्रवास होईल. ही गाडी म्हणजे खरंच आधुनिक, सुरक्षित आणि किफायतशीर प्रवासाचा एक नवाच अध्याय आहे. असा प्रवास करणारी ही गाडी आता सिंदखेडा स्टेशनवर थांबणार असल्याचा आपल्याला सगळ्यात मोठा अभिमान झाला पाहिजे.
शिंदखेडासाठी एक ऐतिहासिक क्षण असा होता की आपल्या शिंदखेडा रेल्वे स्थानकावर अमृत भारत सुपरफास्ट एक्सप्रेस उधना ब्रह्मपुरी या गाडीला मोदी साहेबांचे जे स्वप्न होतं त्या गाडीला आज सुरुवात केली आणि त्या गाडीला शिंदखेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळालेला आहे आणि आज थांबा मिळा मिळालेला आहे. थांबा मिळाल्याबद्दल रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव साहेब, नामदार श्री जयकुमार भाऊ यांचे मी मनपूर्वक शिंदखेडा तालुक्यातील जनतेच्या वतीने जाहीर आभार मानतो आणि सर्व प्रवाशांनी या रेल्वेचा फायदा घ्यावा ही विनंती करतो. आज या रेल्वे स्थानकावर उपनगराध्यक्ष प्रकाश आप्पा भोसले, विलासदादा देशमुख, मीना पाटील, आज शिंदखेडा शहरात व तालुक्यात आनंदोत्सव म्हणजे दिवाळीसारखे आज आनंदोत्सव साजरा झाला. मी सर्वांचं बबलू मराठे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि परत आता येत्या काही दिवसात आपण साहेबांना विनंती केली आहे, रा राय म्हणून साहेब होते, त्यांना विनंती केली आहे की आम्हाला डिसेंबरपर्यंत शिंदखेड्याहून पुन्हा गाडी ही सुरू करावी, जेणेकरून शिंदखेडा तालुक्यातील जनतेला आणि शहरातील जनतेला फायदा होईल आणि जे पुणे जाणं आणि येणं हे सोपं होईल, ही विनंती करतो आणि मी थांबतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.